नमस्कार, मी SR PAWAR आणि माझं यूट्यूबचं चॅनलसुद्धा याच नावाने आहे, म्हणजे SR PAWAR याच नावाने आहे. आणि माझ्या या व्हिडिओवरती आत्तापर्यंत आपण जे सगळेजण आलेले आहात त्या प्रत्येकाचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि माझ्या विषयाला सुरुवात करतो. तत्पूर्वी आपण अजूनही माझ्या या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन काही अपडेट्स आपल्याला जर हवे असतील आणि जर अपडेट राहायचं असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ज्या अपडेट्स येतील त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्या सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत सहजपणे येण्यासाठी तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. त्यामुळे मी पुन्हा पुन्हा विनंती करत आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीचा वेळ न लावता आपण आजच्या विषयाला सुरुवात करणार आहोत. <clears throat> जे 2 दिवसापूर्वी सोशल मीडियामध्ये जे पत्र व्हायरल झालं ज्ञानराधा पतसंस्थेच्या संदर्भातलं, जे बीडच्या जे प्रमुख शाखा आहे त्यांच्या वतीने परळीला पाठवलं गेलेलं जे पत्र जे व्हायरल झालं, ज्याच्यामध्ये 30 जून 2024 या दिवशी प्रत्यक्ष पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. कशा पद्धतीनं होणार आहे तर RTGS पद्धतीनं होणार आहे. अशा पद्धतीनं त्या पत्राचा जो सारांश आहे तो होता. त्या पद्धतीचा एक व्हिडिओ त्या पत्राच्या संदर्भाने, ते पत्र खरं किंवा खोटं हे आपल्याला माहीत नाही किंवा त्याचं समर्थन मी केलेलं नाही, करत नाही, परंतु त्या पत्रामध्ये काय काय आहे त्याचा एक व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तो स्पेशल आपण बघू शकता. ज्यांनी अजून बघितलेला नाही किंवा या पत्रासंदर्भात ज्यांना माहिती नाही ते तो व्हिडिओ जाऊन बघू शकतात. त्या थंबनेलवरती किंवा सुरुवातीच्या फोटोवरतीच मी ते पत्राचा एक फोटो टाकलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण तो बघू शकता. आता या पत्राच्या संदर्भाने मी आज जे टॅगलाईन टाकली होती किंवा फोटोवरती जे शब्द लिहिले होते ते पत्र कितपत खरे किंवा कितपत खोटे, शंका घ्यायला जागा आहे का, तर हो, निश्चितपणे आहे. सगळ्यात मोठी जागा ही आहे की 30 जून 2024 या दिवशी रविवार आहे. होय, आपण जर कॅलेंडर जर बघितलं तर त्या दिवशी रविवार आहे आणि रविवारी अशा पद्धतीचे RTGS होऊ शकतील का यावरतीच प्रश्नचिन्ह आहे. कारण RTGS करण्याचे अधिकार हे पतसंस्थांना नसतात. त्यांचं खातं कुठल्या तरी एखाद्या मोठ्या बँकेमध्ये असतं किंवा राष्ट्रीयकृत बँकेमध्ये असतं आणि त्या ठिकाणावरून ते RTGS करतात आणि ग्राहकांना पैसे देतात. आता सुट्टीच्या दिवशी अशा पद्धतीनं RTGS होतात का हे मलाही निश्चितपणे माहीत नाही, ती बँकेतल्या एखादा कर्मचारी सांगू शकेल. परंतु सुट्टीचा दिवस आहे, मग पैसे वाटण्यासाठी अशा पद्धतीचा सुट्टीचा दिवसच का निवडला हा पहिला प्रश्न या पत्रावरती आहे. म्हणजे पत्र कितपत खरं किंवा कितपत खोटं यावरती हा प्रश्न पडलेला आहे आणि अनेक ग्राहकांनी, अनेक ठेवीदारांनी हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. मला अनेक कॉल्स आले की सर, या दिवशी तर रविवार आहे, मग रविवारी अशा पद्धतीची वाटप कशा पद्धतीनं सुरू होऊ शकते? म्हणजे प्रश्न, शंका घ्यायला जागा आहे, प्रश्न चिन्ह या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे की रविवार तुम्ही का निवडला आणि रविवारीच तुम्ही अशा कशा पद्धतीनं हे वाटप सुरू करणार आहात आणि RTGS करणार आहात तर ते रविवारी कशा पद्धतीनं शक्य होईल, त्याचे काही अपडेट्स तुम्ही घेतलेले आहेत काय, आणि घेतले जर असतील तर ते तुम्ही जगजाहीर करायला हवेत. आता हे जगजाहीर करायला हवेतच, परंतु याच्या पूर्वीही किंवा अगोदरही हाही मुद्दा क्लिअर व्हायला हवा की अशा पद्धतीचं कुठलं लेटर आम्ही दिलेलं आहे का, हे सुद्धा ज्ञानराधाचा कुठलाही खात्रीलायक व्यक्ती समोर येऊन आपल्याला सांगताना दिसलेला नाही किंवा ज्ञानराधाचे एखादे संचालक पुढे येऊन असं सांगतानाही दिसलेले नाहीत की हे पत्र आम्ही अशा अशा पद्धतीनं दिलेलं आहे आणि तुम्ही थोडंसं थांबा, आम्ही 30 तारखेपासून पैसे वाटपाला सुरुवात करणार आहोत. अशा पद्धतीचं आव्हान करताना सुद्धा त्यांचा जवळचा एखादा सहकारी पुढे आलेला नाही, फक्त हे पत्र आलेलं आहे. याचाच अर्थ असाही आहे की मग तुमचे कुणीही अधिकारी किंवा कुणीही तुमचा संचालक किंवा तुमच्या जवळचा कुणी एखादा व्यक्ती असं कुणीही पुढे आलेलं नाही. पुढे आलं ते फक्त पत्र, मग ते पत्र किती खरं आणि किती खोटं यावरती हा दुसरा प्रश्नचिन्ह आहे की त्यांचं कुणीही स्वतःहून पुढे येऊन अशा पद्धतीचं आव्हान केलेलं नाही. त्याचबरोबर यावरती अजून एक प्रश्नचिन्ह आहे आणि ते प्रश्नचिन्ह असं आहे की हे जे पत्र आहे ते परळीच्या शाखा अधिकाऱ्याला लिहिलेलं नाही. होय, तुम्ही जर पत्र परत एकदा जाऊन बघितलं तर ते प्रति परळीचा शाखाधिकारी म्हणजे परळी पतसंस्थेचा, ज्ञानराधा पतसंस्थेचे जे कोणी हे असतील, शाखाधिकारी असतील किंवा मॅनेजर असतील, त्यांना उद्देशून हे पत्र लिहिलेलं नाही, तर हे पत्र तिथल्या ठेवीदार आणि खातेदारांना लिहिलेलं आहे. होय, हा खूप मोठा प्रश्न मी यातला शोधून काढलेला आहे आणि हा प्रश्न त्याच्यावरती पडलेला आहे. तर पहा, आता जर तुम्हाला जर खरोखर जर आदेश द्यायचा आहे तर मग तुम्ही तिथल्या शाखा अधिकारी किंवा मॅनेजरला लिहायला हवं होतं आणि मॅनेजरला सांगून मॅनेजरला खालील मुद्दे लिहायला हवे होते की तुम्ही या या दिवसापासून तुम्ही प्रत्यक्ष RTGS नुसार पैसे द्यायला सुरुवात करा, असं मॅनेजरला सांगायला हवं होतं, ज्ञानराधा या पतसंस्थेला सांगायला हवं होतं. हे ठेवीदारांना सांगितलेलं आहे. मग ठेवीदार कोण प्रोसेस करणार आहे किंवा ठेवीदारांच्या नावाने पत्र लिहून थोडी प्रोसेस सुरू होणार आहे किंवा थोडी पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. तुम्ही तर ते ज्ञानराधाच्या लोकांना द्यायला हवं होतं किंवा तिथले जे प्रमुख आहेत, जे मग तिथले कर्मचारी असतील किंवा तिथले मॅनेजर असतील यांना सांगायला हवं होतं आणि त्यांच्या नावे तो आदेश द्यायला हवा होता. हा आदेश तिथल्या ठेवीदारांना आहे. होय, यावरूनच हे सिद्ध होत आहे की या पत्रामध्ये काही ना काहीतरी गौडबंगाल असू शकतं. आहेच असं मी म्हणणार नाही, कारण त्यासाठी आपल्याला 30 तारखेपर्यंत वाट पाहायची आहे. किंवा प्रमुख शाखेत बीड या शाखेतून अशाही पद्धतीचं एखादं लेटर मग परळीच्या पतसंस्थेला, ज्ञानराधा पतसंस्थेला द्यायला हवं आणि ते पत्रसुद्धा आपल्यासमोर यायला हवं होतं. अशा पद्धतीचं कुठलंही पत्र आपल्यापर्यंत आलेलं नाही, समाज माध्यमापर्यंत आलेलं नाही. आणि कुटेंच्या ज्या पतसंस्थेच्या माध्यमातून सुद्धा पुढे येऊन कुणीही दिलेलं नाही. हे पत्र फक्त ठेवीदारांना उद्देशून लिहिलेलं आहे. हा सुद्धा फार मोठा प्रश्न या पत्रावरती पडलेला आहे. आता दुसरं असं की अधिकृत व्यक्ती कुणीही पुढे आलेली नाही, हेही मी अगोदरच क्लिअर केलेलं आहे. आणि माझा शेवटचा मुद्दा आता या ठिकाणी आहे. मला असं वाटतं की परळीमध्ये थोडंसं वातावरण गंभीर स्वरूपाचं व्हायला लागलेलं होतं. अनेक ठेवीदार हे आक्रमक स्वरूप घ्यायला लागलेले होते आणि त्या ठिकाणी आक्रमक आंदोलन करण्याच्या पवित्र्यात काही लोक होती. त्याचे काही व्हिडिओज आपल्यासमोर आलेले आहेत. ती कोण लोक होती किंवा कशा पद्धतीनं ते आंदोलन करण्याच्या पवित्र्यामध्ये आहेत याविषयी सुद्धा एक व्हिडिओ मी बनवून माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे. मग त्या परळीचे ठेवीदार कशा पद्धतीने आक्रमक झालेले आहेत ते सुद्धा तुम्ही माझ्या त्या व्हिडिओवरती जाऊन पाहू शकाल. आणि मग एवढं वातावरण जर बिघडलेलं आहे तर मग चला आपण या परळीच्या लोकांना शांत करण्यासाठी काहीतरी फंडा वापरूया आणि काहीतरी शांत करण्यासाठी एखादा डाव टाकूया, अशा पद्धतीनं तर हे पत्र लिहिलं गेलेलं नाही ना, हा सुद्धा प्रश्न या पत्रावरती पडलेला आहे. होय, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न, अनेक शंका या उपलब्ध झालेल्या आहेत. आणि खरं म्हणजे अशा शंका घ्यायला जागा आहे का, तर हो, भरपूर जागा आहे. कारण हे पत्र जे शाखा अधिकाऱ्याला लिहिलेलं नाही, ते ठेवीदारांना उद्देशून लिहिलेलं आहे. जो पैसे वाटपाचा दिवस ठरवलेला आहे तो रविवार ठरवलेला आहे, इथेही जागा आहे. आणि कुटेंच्या प्रमुखांपैकी किंवा कुटेंच्या जवळच्या कुठल्याही व्यक्तीने, कुठल्याही अधिकाऱ्याने, कुठल्याही शाखा अधिकाऱ्याने समोर येऊन हे पत्र खरं आहे किंवा खोटं आहे का अशा पद्धतीचं कुठलंही आव्हान केलेलं नाही, पत्र जाहीर केलेलं नाही. त्यामुळे एक निश्चितपणे असं म्हणायला वाव आहे की हे पत्र फक्त लोकांना शांत करण्यासाठी असावं अशाच पद्धतीची शंका येत आहे आणि असेच सगळे ठेवीदार आपापलं मत व्यक्त करताना दिसत आहे. तर हे पत्र किती खरं आणि किती खोटं हे म्हणजे खरं म्हणजे सिद्ध होणार आहे ते 30 जून 2024 या दिवशी ते सिद्ध होणार आहे. परंतु ते सिद्ध होईल अशा पद्धतीची कुठलीही परिस्थिती नाही, कारण कुटे हे स्वतः जेलमध्ये आहेत किंवा पोलिसांच्या ताब्यात आहेत. त्याचबरोबर कुटेंचे जे संचालक मंडळ आहे तेही फरार आहे. त्याचबरोबर कुटेंचे जे पैसे येऊन पडणार होते त्याच्या कुठल्याही अपडेट्स नाही किंवा जे फंड्स येणार होते ते आलेत का नाही का याबाबतही कुठलीही अपडेट्स आत्तापर्यंत खात्रीलायक आपल्यासमोर आलेली नाही. अफवा किंवा दावे प्रतिदावे हे अनेक प्रकारे होत आहेत. हे सगळंच्या सगळं 30 तारखेला जाहीर होईल आणि 30 तारखेला जर जसं कुटेने आत्तापर्यंत तारखा दिल्या तसं 30 ही तारीख जर फेल ठरली तर मग आपल्याला समजून जायला हरकत नाही की हा एक फंडा होता आणि फक्त लोकांना शांत करण्यासाठी एक डाव टाकलेला होता आणि त्याला खरं म्हणजे त्याचा अशा डाव टाकून कुठलाही त्याच्यातून काहीही निष्पन्न होणार नाही. खऱ्या अर्थाने कुटेंनी समोर येऊन किंवा त्यांची जी यंत्रणा आहे त्यांनी समोर येऊन फंड्स उपलब्ध करून, पैसा उपलब्ध करून या गोरगरीब जनतेचा द्यायला हवा, अशाच पद्धतीची भावना सर्व जनतेमध्ये आहे, सर्व ठेवीदारांमध्ये आहे. तर या पत्राचं विश्लेषण अतिशय उत्कृष्टपणे मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. हा प्रयत्न आपल्याला जर आवडला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर या येणाऱ्या सर्व अपडेट्स आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचायचे असतील तर तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवावं लागेल, कारण तुम्हाला अशा पद्धतीचं एवढं विश्लेषण फक्त एकाच चॅनलवरून होत आहे आणि ते चॅनल आहे, चॅनलचं नाव आहे SR PAWAR. तुम्ही त्या